शिर्डीच्या साईबाबा मंदिरात ग्रामस्थांचे आंदोलन. बाबांच्या नावाचा एकच जयघोष.
साई बाबा की.
बाबांच्या समाधीवरील तीन काचा काढून केल्या मंदिरातून हद्दपार. ग्रामस्थांचा झाला विजय, मात्र काही तासातच पुन्हा साई समाधीला लावल्या गेल्या त्याच काचा. पुन्हा एकदा भाविक आणि साईंच्या मध्ये आल्या त्याच काचा. काय म्हणणार तुम्ही याला? कशा लागल्यात समाधीवर पुन्हा काचा? ग्रामस्थांच्या आंदोलनाचा परिणाम फक्त पाचच तास. संस्थान आणि ग्रामस्थांच्या संघर्षाला नेमकं कोण घालतंय खत पाणी? ग्रामस्थांच्या आंदोलनाचा परिणाम फक्त शून्य. मग आंदोलनाचा फार्स कशासाठी? आज साईबाबा समाधीवरील तीन काचा काढून शिर्डीतील सर्वपक्षीय ग्रामस्थांनी एक अनोखं आंदोलन केलं. एवढंच काय तर गांधीगिरी करत संस्थांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि सुरक्षा अधिकाऱ्यांना हार घालून गंध लावून आरती केली. त्यापेक्षा प्रताप म्हणजे ग्रामस्थ पाया देखील पडले आणि पुन्हा बाबांच्या समाधीवर काचा लावू नये म्हणून विनंती देखील केली. मात्र काही तासातच ग्रामस्थांची गांधीगिरी प्रशासनाने धुडकावून लावली. संस्थांच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे हे चित्रीकरण पहा. यावर तारीख आहे चोवीस जून, वेळ आहे रात्रीचे आठ आणि समाधीवर दिसताय त्याच काचा. ह्या त्याच काचा आहेत सकाळी ग्रामस्थ मंदिरातून बाहेर घेऊन आले होते. आता प्रश्न हा पडलाय, जर काचा पुन्हा लागणारच होत्या तर ग्रामस्थांनी सकाळी एवढी उठाठेव केली कशाला? फक्त प्रसिद्धीसाठीचा हा फार्स तर नाही ना? किंवा ग्रामस्थांचा संस्थांवरील कंट्रोल कमी झालाय का? संस्थान ग्रामस्थांच्या आंदोलनाला किंमतच देत नाहीये? असे अनेक प्रश्न सध्या सामान्य भाविकांना आणि नागरिकांना पडले.
प्रश्न काहीही असोत, सामान्य भाविक आणि साईबाबा यांच्यात काचांच्या माध्यमातून दुरावा निर्माण झालाय हे मात्र खरंय. भाविक पुन्हा एकदा काचांचे दर्शन घेऊन बाहेर पडताय. ब्युरो रिपोर्ट, एस पी चोवीस तास, शिर्डी.